अ, भाऊ, काय सांगाल, आज तुम्ही एस टीचे नवीन अध्यक्ष आहेत, त्यांची भेट घेतली, सविस्तर काय चर्चा चर्चा झाली आणि पुढचं पाऊल कसं असणार आहे?
धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र. आज एस टी महामंडळाचे नवनियुक्त जे अध्यक्ष आहेत ते परिवहन विभागाचे अपर मुख्य सचिव सन्माननीय भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी सन्माननीय संजय सेठी साहेबांची आज आम्ही भेट घेतली, त्यांचं अभिनंदन केलं. बाबासाहेबांची लेखणी त्यांना भेट दिली आम्ही आणि त्यांना आम्ही ही विनंती केली, आम्ही सातत्याने एस टी कामगारांच्या प्रश्नांच्या संदर्भात चर्चा करतो आहोत. आम्ही मागच्या महिन्यात जानेवारीच्या अठ्ठावीस तारखेला आंदोलन केलं, एकतीस तारखेला जानेवारीमध्ये परिवहन मंत्र्यांची सुद्धा भेट घेतली. त्यांच्याशी सुद्धा बोलताना आम्ही थकबाकी, पगारवाढ या सगळ्या विषयांच्यावर चर्चा केली. आजही एस टी महामंडळाचे जे नवनियुक्त अध्यक्ष आहेत सन्माननीय संजयजी सेठी साहेब यांची भेट घेतली, त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि एस टी कामगारांचे सध्याचे जे ज्वलंत प्रश्न आहेत, विशेषतः त्यांचं आम्ही अभिनंदन करण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आम्हाला जी एप्रिल दोन हजार वीसपासूनची जी पगारवाढ मिळाली त्याच्यातला सेठी साहेबांचा ची जी भूमिका आहे, त्यांचा जो रोल आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कारण परिवहन खात्याने प्रस्ताव त्यांच्या माध्यमातून जो दिला त्याचमुळं आमची जी पगारवाढ जी आहे ती एप्रिल दोन हजार वीसपासून झालेली आहे. म्हणून त्यांचं त्याच्यासाठी पुन्हा अभिनंदन केलं आणि त्यांना आम्ही ही विनंती केली की दोन हजार सोळापासून वेतनवाढ, घरभाडे भत्ता, शिवाय अठरापासूनचा महागाई भत्ता, वीसपासूनचा आता जी पगारवाढ झालेली आहे सहा हजार पाचशे, त्याचा जो फरक आहे, या सगळे फरक जे आहेत हे आमचे बाकी आहेत. सेठी साहेबांनी मला असं सांगितलं की हा एक मार्च महिना माझ्यासाठी मला द्या, आता अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, मला पैशाची उपलब्धता करावं लागेल. पैशाची उपलब्धता झाल्याबरोबर आम्ही आणि त्यांना हे सुद्धा सांगितलं आम्ही की महागाई भत्ता त्रेपन्न टक्के राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना झालेला आहे, एस टी कर्मचाऱ्यांना अजूनही तिथपर्यंत महागाई भत्ता रेग्युलर केलेला नाही. या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत आणि त्यांनी हे कबूल केलं की ह्या महिनाभरात म्हणजे मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे राज्य शासनाचं, हा मला वेळ थोडासा द्या, मी मंत्री महोदयांशी, माननीय मुख्यमंत्र्यांशी आणि संबंधित मंत्र्यांशी बोलून या विषयावर निश्चित मार्ग काढेन आणि एस टी कामगारांना त्यांची जी थकबाकी आहे ती ह्या महिनाभरात कशा पद्धतीने मार्ग काढता येईल आणि त्यांना लवकरात लवकर कशी मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलत आहोत, अशी त्यांनी त्यांची भूमिका आम्हाला सांगितली. आम्ही त्यांना धन्यवाद केलेले आहेत. एस टी कामगारांच्या प्रश्नांच्यासाठी कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटना म्हणून आम्ही सातत्याने आंदोलनं करतो आहोत आणि त्याचा हा परिणाम सातत्याने आम्ही मंत्री महोदय असतील, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक असतील, या सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन एस टीच्या कामगारांचे प्रश्न आम्ही मांडत आहोत. कामगारांच्या हितासाठी आम्ही संघर्ष करत आहोत, लढत आहोत. भेटी घेऊन आम्ही अधिकाऱ्यांना कन्व्हिन्स करत आहोत, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. हेतू हा की एस टी कामगारांना याच्यातून काही लाभ झाला पाहिजे आणि म्हणून ही आजची जी भेट आहे ही आम्हाला अतिशय महत्त्वाची वाटते आणि आम्हाला विश्वास आहे की सेठी साहेब निश्चितच एस टी कामगारांना एवढ्या ह्या मार्च महिन्यामध्ये एक चांगली गोड बातमी देतील अशी आम्ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त केली त्यांना. त्यांनी सांगितलं की या महिन्याभरात मी निश्चित काहीतरी मार्ग काढून देईन आणि तुमच्या थकबाकी सुरू केली जाईल. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.